पुत्र शहीद जवान वसंत भोसले यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी मला एन टी डी स्कूल यांनी ध्वजारोहणासाठी आमंत्रित केले. त्या त्या शाळेचे संस्थापक मातुगडे सर, शिक्षक स्टाफ आणि येथे जमलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आणि विद्यार्थी यांचा मी आभारी आहे. सर्वप्रथम मा मी माझ्या जीवनातील काही गोष्टी सांगणार. मी ज्यावेळी भरती झालो दोन हजार पंधरा साली, माझ्या मला शाळेत एवढं काही येतच नव्हतं पहिली गोष्ट, तरी पण मी जिद्द आणि चिकाटी सोडली नाही. माझ्या भावाच्या मा पाठोपाठ मी भरती झालो. माझा भाऊ दोन हजार बारा साली भरती झाला, तो सिक्स मराठामध्ये आता कार्यरत आहे. त्यानंतर माझ्या शाळेत म्हणजे पुढे काय शिकायचं हे मला समजत नव्हतं, त्यामुळे माझ्या भावाने मला आर्मीसाठी प्राधान्य दिलं, त्याने म त्याच्यावरती मी भरती झालो. त्याच्यामुळे इथे मी आज आहे. मी माझ्या वडिलांच्यामुळे आणि माझ्या आईमुळे मी इथं आहे आज. मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा की त्यांनी मला लहानाचं मोठं केलं आणि मला ह्या स्टेजपर्यंत पोहोचवलं. आज खूप खूप युवा पिढी व्यसनाच्या अधीन जात आहे. तर मी मुलांना एवढंच सांगतो की आपल्या आईबाबांचा आणि आप आपलं जे लक्ष आहे त्या लक्ष्यापासून दूर बाजूला कुठेही जाऊ नका. लक्ष ज्या माणसाला करायची गोष्ट आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, तो माणूस कुठं पण पोहोचू शकतो, फार चंद्रापर्यंत पण पोहोचू शकतो. कारण की आज या ठिकाणी मला सरांनी बोलवलं, सरांची आणि माझी छोटीशीच ओळख होती. मला पण माहीत नव्हतं की सर ह्या शाळेचे प्राध्यापक आहेत, संस्थापक आहेत, हे मला माहीत नव्हतं. पण या ठिकाणी सरांनी मला आज हा ध्वजारोहणाचा जो मान दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. Thank you.